नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. शेतकरी बांधवांनो, भात हे महाराष्ट्र राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचे प्रमुख अन्नधान्य पीक असून हे अधिक किफायतशीर होण्यासाठी भात पिकाच्या इतर व्यवस्थापनाबरोबरच रोपवाटिका व्यवस्थापन देखील महत्त्वाचं असल्याचं या ठिकाणी कृषी विभागाकडून सांगण्यात आलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. हवामान अंदाज. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी आज पाऊस किंवा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. तर उद्या म्हणजे आज अठ्ठावीस कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनासह पावसाची शक्यता या ठिकाणी होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पीक विमा योजना म्हणजे प्रधानमंत्री फसल विमा योजनेचे उद्दिष्ट कृषी क्षेत्रातील शाश्वत उत्पादनास समर्थन देणे आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना खरीप पिकांसाठी दोन टक्के, रब्बी पिकांसाठी एक पॉईंट पाच टक्के आणि वार्षिक व्यावसायिक आणि बागायती पिकांसाठी पाच टक्के प्रीमियम भरावं लागतं असं या ठिकाणी कृषी विभागामार्फत सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्ही पी एम किसान योजनेचा लाभ उचलत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. पंतप्रधान किसान योजनेचा लाभ घेणाऱ्या अपात्र शेतकऱ्याकडून रक्कम काढण्याची प्रक्रिया सुरू आहे. ते शेतकरी या योजनेचा लाभ घेण्यास पात्र नसल्याचे कृषी अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. त्यांनी योजनेचा लाभ घेतला असला तरी त्यांना ती रक्कम कोणत्याही परिस्थितीत परत करावी लागेल. रक्कम परत न केल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाईचा इशारासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजे पी एम किसान योजनेसाठी जे शेतकरी अपात्र आहेत पण त्यांनी लाभ उचललेला आहे, अशा शेतकऱ्यांना दोन हजार रुपये वापस करण्याचं ऑप्शन वेबसाईटवरती देण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. देशातील पहिली सौर सिंचन सहकारी संस्था Dhundi solar energy producer cooperative सोसायटीची स्थापना सन दोन हजार सोळामध्ये गुजरातमधील धुंडी गावात झाली. आज या समितीचे शेतकरी सौर ऊर्जेने आपल्या शेतात सिंचन पंप चालवत आहे आणि अतिरिक्त ऊर्जा विकून पैसे कमवत असल्याचं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. गोंदिया जिल्ह्यात मागणीनंतर तब्बल महिनाभराने धान खरेदी केंद्र सुरू करण्यात आले. मात्र या ठिकाणी एकोणऐंशी धान केंद्रांना मंजुरी असताना प्रत्यक्षात चाळीस केंद्र सुरू झाले आहे. या केंद्राने आतापर्यंत बावीस हजार सहाशे पंचावन्न क्विंटल धानाची खरेदी करण्यात आली आहे. उर्वरित केंद्रासाठी शेतकऱ्यांना प्रतीक्षा करावी लागणार असल्याची बातमी ॲग्रोवनला आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कांद्याला क्विंटलला एकवीसशे रुपयाचा दर. होय, नगर जिल्ह्यात नगर बाजार समितीसह सर्वच बाजार समित्यात सध्या कांद्याची आवक जेमतेम होत आहे. कांद्याला सध्या एकवीसशे रुपयेपर्यंत प्रति क्विंटल दर मिळत आहे. अजूनही कांद्याला पुरेसा दर मिळत नाही. कांद्याला दर कधी मिळणार या प्रतीक्षेत शेतकरी आहेत. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. उस्मानाबाद, धाराशिव जिल्ह्यात काही दिवसापासून अवकाळी पावसाने कहर केला आहे. वादळी वारा व विजांच्या कडकडाटसह झालेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. नागरिकांच्या घरावरील पत्रे उडून गेल्याने शेतकऱ्यांचा संसार या ठिकाणी उघड्यावर आलेला आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ मदत केली पाहिजे अशी मागणी होत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. प्राथमिक माहितीनुसार महाराष्ट्र कर्नाटकमध्ये कमी पावसामुळे ऊस लागवडीवर मोठा परिणाम झाल्याने पुढील हंगामात ऊसाचे क्षेत्र आणि पर्यायाने साखर उत्पादन घटण्याची शक्यता आहे. देशात यंदाच्या हंगामापेक्षा कमी साखर उत्पादन होण्याचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.